नमस्कार शेतकरी मित्रांनो, अकोला जिल्ह्यातील बार्शी टाकळी तालुक्यातून आपण सध्या प्रवास करत आहोत आणि इथे पाऊस बघा, कुठे कमी कुठे जास्त असा पाऊस आहे. परंतु अकोल्याच्या उत्तर भागात, जसं आपण कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, अकोल्याच्या उत्तर भागात पावसाची शक्यता दाट राहील. तर त्याप्रमाणे तेल्हारा आणि अकोट या भागात परिसर या भागात चांगला पाऊस पडला असेल अशी अपेक्षा आहे. तिथून कोणी शेतकरी हा व्हिडिओ बघत असेल तर कमेंट नक्की करा. आता आज रात्रीसुद्धा काही भागात अकोल्याचा पाऊस होऊ शकतो. जबरदस्त ढगाळ वातावरण बनलेलं आहे आणि सध्याच्या परिस्थिती रिमझिम पाऊस चालू आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज सकाळीच आपण बघितलं की काही भागात इकडे अकोला जिल्ह्यात आज पेरण्या दुबार पेरण्या चालू आहे. तर जिथे कमी प्रमाणात जिथे कमी प्रमाणात पाऊस आहे त्यांच्यासाठी कमी प्रमाणात पाऊस झालेला हा धोकेदायक राहील. त्यानंतर आता मोठा पाऊस कधी, तर बंगालच्या उपसागरात जे लो प्रेशर बनणार आहे, ज्याची आपण खूप दिवसापासून वाट पाहत आहोत, तर त्यावर एक उद्या व्हिडिओ आपण बनवणार आहोत. आणि सात आठ नऊ तारखेला पाऊस कसा राहील, म्हणजे उत्तर विदर्भात, त्यानंतर विदर्भात उर्वरित भागात, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र त्याचा प्रभाव कशा प्रकारचा राहील यावर एक सविस्तर व्हिडिओ आपण उद्या म्हणजे पाच जुलैला देणार.